जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी आली आहे कोकण कन्या येथे, जे की त्यांच्या मालवणी सी फूडसाठी खूप जास्त फेमस आहे. इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या थाळीज खायला भेटतील, तसंच फिश फ्रायमध्ये पण भरपूर व्हरायटीज भेटेल. तर चला आतमध्ये जाऊन बघूया काय काय आहे ह्यांच्याकडे. चला. तर मंडळी हे बघा, मस्त आपण ना फिश फ्रायमध्ये बोंबील फ्राय मागवलेले, तिकडे आम्ही दाखवतो तुम्हाला. आणि हे बघा, मस्त आपल्याला असे चार पीस दिलेले आहेत बोंबीलचे आणि मस्त क्रिस्पी देखील आहे. ते बघा, बघू शकता तुम्ही. त्याच्यासोबत आपल्याला लिंबू आणि असं सॅलड दिलं आहे. आणि ही ग्रीन चटणी आहे. ही ग्रीन चटणी ना मिरची, कोथिंबीर, खोबरं असं मीठ वगैरे टाकून त्यांनी बनवलेली आहे. तर चला मस्त सुरुवात करूया. तर हे बघा, मस्त आपले बोंबील खुसखुशीत आहेत एकदम. हे बघा, वाव, फ्रेश फिश आहे एकदम. तर चला टेस्ट करून बघूया, चटणीसोबत खाऊन बघूया ह्यांच्या. मस्त आहे बोंबील, एकदम ताजे ताजे आहे आणि टेस्ट त्याच्यामुळे खूप छान लागते. आणि ह्यांची जी ग्रीन चटणी आहे ना, त्याच्यामुळे अजून मस्त लागतात बोंबील एकदम. अजून एक बाईट घेऊया. तर मंडळी हे बघा, मस्त आम्ही ना पापलेट थाळी ऑर्डर केलेली आणि हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त पापलेटची साईज आणि थाळीची साईज बघा ना किती जास्त मोठी आहे. मी तुम्हाला सांगते काय काय. हे बघा, इथे त्यांनी तीन चपात्या दिलेत आपल्याला आणि चपात्या पण मस्त सॉफ्ट आहेत एकदम. इथे सोलकढी दिली आहे, इथे सुका जवळा दिला आहे आपल्याला आणि ही मालवणी करी आहे त्यांची. आणि ही महाराष्ट्रीयन स्टाईल, आपली आगरी पद्धतीची जो आंबट रस्सा असतो ना मच्छीचा, तसा त्यांनी दिलेला आहे. हा मिरचीचा ठेचा आहे. ही हिरवी चटणी जी आपल्याला बोंबील फ्रायसोबत दिलेली ना तीच आहे ही. आणि सॅलड, लिंबू आणि पापलेट. बापरे, पापलेटची साईज बघा, चेहरा दिसत पण नाहीये माझा, पूर्ण झाकून गेलाय. वाव. तर चला टेस्ट करून बघूया, राहत नाहीये.
तर सगळ्यात आधी मी तरी पापलेट खाणार आहे आणि तेही हाताने. मला चमचा काट्याने जमत नाही मासे खायला. हाताने खाण्याची मज्जा ती चमचा काट्यात नाही आहे. आणि हे बघा किती पापलेट फ्रेश आहे, एकदम असं इझिली तुटतोय आणि मस्त कुक आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, असं हात लावला तरी तुटतोय बघा. वाव, चला टेस्ट करूया मस्त. वा, खूप जास्त टेस्टी आहे. आणि मालवणी मसाला, ह्यांचा जो मसाला आहे ना त्याच्यामुळे ना माशांची चव एकदम वेगळी लागते आणि मस्त प्रॉपरली कुक्ड आहेत आणि ह्यांच्या मसाल्यामुळे वाव एक नंबर आहे. आता आपण चपातीसोबत बाकीच्या ग्रेव्हीज देखील टेस्ट करून बघूया. हे आपल्याला ह्यांनी ना सुक्या जवळ्याची चटणी दिली आहे, ती देखील टेस्ट करूया, बघूया कशी आहे. हे देखील मस्त आहे यार. आणि इथे ह्यांनी हे मालवणी आपल्याला करी दिलेली आहे, ही देखील टेस्ट करूया. मस्त करी एकदम ठीक आहे, हे बघा बघू शकता तुम्ही. तर चला टेस्ट करून बघूया. छान आहे, अशी स्पायसी थोडीशी आंबट वगैरे चटणी आहे. त्यानंतर हे बघा इथे त्यांनी ना मस्त हा आंबट रस्सा दिलेला आहे, मांदेलीचा रस्सा आहे हा. हे बघा मस्त मांदेली भेटली आहे मला आणि माझी बहीण कॅमेऱ्याच्या मागून खुश झाली एकदम. मांदेली म्हटलं की तिला खूप जास्त आवडते. बाकीचे फिश काय खात नाही पण मांदेली खाते मस्त आणि बोंबील. तर हे देखील बघूया. मला हा रस्सा स्पेशली खूप जास्त आवडतो, आगरी रस्सा, मच्छीचा आंबट. वा मस्त आहे, आंबट असा थोडासा तिखट आणि छान चव येते एकदम. त्यानंतर इथे ह्यांनी आपल्याला ठेचा दिलेला आहे, तो देखील ट्राय करून बघूया. मस्त मिरची, शेंगदाण्याचा कूट वगैरे असं ठेचा दिलेला आहे. तर चला टेस्ट करूया चपातीसोबतच. छान आहे, लसूण, शेंगदाणे आहेत भाजलेले आणि मिरची आहे, मस्त टेस्ट लागते शेंगदाण्यामुळे. आणि मस्त आता हा आंबट रस्सा घेऊन मी ना भातासोबत खाणार आहे. भात नाही खाल्लं तर मला जेवण पूर्ण झाल्यासारखंच वाटत नाही. तर चला हा रस्सा घेऊया मस्त. तुम्ही कोण कोण असे आहात जे भात खाल्ल्याशिवाय जेवण त्यांचं कंप्लीट होत नाही माझ्यासारखं, त्यांनी मला कमेंट करून कळवा. आता हे टेस्ट करून बघूया मस्त. हा हा आंबट रस्सा आणि हा भात, आणि या भातात मीठ नाही आहे त्याच्यामुळे अजून जास्त छान लागतोय भात एकदम.
आणि इतकं सगळं जेवल्यावर मंडळी हे जिरवायला सोलकढी तर हवीच ना. आपल्या मालवणी जेवणात सोलकढी नसेल तर ते जेवण नेहमी इनकम्प्लीट राहतं. तर चला सोलकढी ट्राय करूया एक लास्ट. वाव, एक नंबर आहे सोलकढी. तुम्ही कधी अम, पालघर साईडला आलात ना तर कोकण कन्याला नक्की भेट द्या. खूप जास्त अमेझिंग फूड आहे ह्यांचं आणि रेट्स पण खूप जास्त रिझनेबल आहेत. हे जर आपण बाहेर खायला गेलो ना तर रेट खूप जास्त आहेत, त्या मानाने इथे रेट खूप कमी आहेत. आणि क्वांटिटी पण फिशची बघितली ना तुम्ही, फिशची साईज खूप मोठी आहे आणि थाळीमध्ये क्वांटिटी पण जास्त आहे. अ, ह्याच्यामध्ये ठेचा एक जास्त आहे, चटणी पण त्यांनी एक्स्ट्रा दिलेली आहे. तर इथे कधी आलात तर नक्की व्हिजिट करा. मी ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर मंडळी हे बघा, इथे तुम्हाला ना नाश्ता तसंच शाकाहारी व मांसाहारी जेवण भेटेल की आणि हे लग्नासाठी वगैरे ऑर्डर देखील घेतात. तसंच पार्सल टिफिन सेवा पण इथे उपलब्ध आहे. आणि हे बघा, ह्यांच्या मेन्यूमध्ये तुम्हाला ना व्हेज थालीमध्ये पण भरपूर मेन्यू आहेत. व्हेज थाली, स्पेशल व्हेज थाली, चिकन थाळी, स्पेशल सुक्का चिकन थाळी वगैरे पण आहे. आणि फिश थाळीजमध्ये पण बांगडा थाळी, पापलेट थाळी, सुरमई, कोलंबी भरपूर अशा थाळीज आहेत. आणि चपातीमध्ये पण तुम्हाला इथे ज्वारी, तांदळाची भाकरी वगैरे भेटेल, कोंबडी वडे. राईसमध्ये पण बघा भरपूर व्हरायटी आहेत. नॉनव्हेज राईसमध्ये पण इथे chicken biryani, mutton biryani, mutton keema biryani हे काहीतरी नवीन आहे, प्रॉन्स बिर्याणी आणि फिश फ्राईजमध्ये पण सर्व प्रकारचे फिश भेटतील तुम्हाला. तसंच ग्रेव्हीजमध्ये पण बघा भरपूर ऑप्शन आहे तिथे, बघू शकता तुम्ही. आणि रेट्स खूप जास्त कमी आहेत बाहेरच्या मानाने आपण तर जसं बघायला गेलो तर. तसंच इथे स्पेशल डिशेस डिशेसमध्ये पण तुम्हाला भरपूर भेटेल, मटन खिमा, वजडी वगैरे, वजडी फ्राय, कलेजी फ्राय. आणि रेट्स बघा, रेट्स म्हणजे कॉस्टली नाही आहेत इतके, बरोबर आहेत. तर मंडळी मी माझं ना बाकीचे सगळं जेवण संपवते. माझी बहीण देखील वाट बघते कधी मी पापलेट खाते, नजर तिची तिकडेच आहे कॅमेऱ्याच्या मागून. तर मी माझं हे बाकीचं सगळं फूड संपवते. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओजसोबत. तुम्हाला अजून माझे असे कोण कोणते व्हिडिओज बघायला आवडतील मला कमेंट करून नक्की कळवा, मी नक्की बनवेन ते व्हिडिओज. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओजसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.